नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये तुम्हाला तर माहितीच असेल की अपूर्वाचा स्वभाव कसा आहे, ते खूप चांगले आहे, परंतु तिला जर एकदा राग आला तर ती काय करेल सांगता येत नाही. रागाच्या भरात ती कोणतंही पाऊल उचलू शकते. आणि तुम्हाला तर माहिती असेल की अपूर्वाच्या दुसऱ्या लग्नाचा विषय आहे आणि इकडे शशांकचं दुसऱ्या लग्नाचा विषय चालला असतो, परंतु जुई स्पष्टपणे नकार देते, पण जेव्हा जेव्हा अपूर्वा समोर असते तेव्हा ती मुद्दाम त्याच्याशी प्रेमाचं नाटक करते. शशांकचं आणि माझं दुसरं लग्न आहे असं अपूर्वाला भासवते तिला जळवण्यासाठी. आणि हाच तिचा प्लॅन शशांकवर कदाचित उलटाही पडू शकतो. हा प्लॅन त्यांच्यावरच उलटू शकतो. तुम्हाला तर माहिती असेल की मागे संगीत सोहळ्यामध्ये या मुलीने म्हणजे जुईने असंच काहीसं केलं होतं. मी शशांकची होणारी बायको म्हणून सगळ्यांशी ओळख करून दिली होती, तेव्हा तर अपूर्वा खूप हर्ट झाली होती. या सगळ्यांविषयी शशांकला तिने जाबसुद्धा विचारला होता आणि ही मुलगी तर तिच्या डोक्यातच बसली होती. हे इतकेच नव्हे तर यानंतर सुद्धा जुई आणि अपूर्वाची कॉफी शॉपमध्ये भेट झाल्यानंतर बाहेर आल्यावर शशांक तिकडे येतो आणि त्यावेळेस सुद्धा हा शशांक अपूर्वाला जळवण्यासाठी खूप काही करतो आणि नंतर अपूर्वा खूप हर्ट होते आणि रडत बसते. आणि यापुढेही मित्रांनो असंच झालं आहे. आज कॉलेजमध्ये शशांक आल्यानंतर तिकडे अपूर्वासुद्धा आलेली असते आणि थोड्या वेळाने जुईसुद्धा तिकडे येणार असते. शशांक लिफ्टमध्ये असताना तिकडे अपूर्वामध्येच येते. आतमध्ये आल्यानंतर त्यांच्यात थोडेसे वाद होतात आणि मग अपूर्वा मला एक क्षणही तुझ्यासोबत राहायचं नाहीये म्हणून लिफ्टचे सतत बटणं दाबत राहते आणि लिफ्ट तिथेच बंद पडते. आणि लिफ्ट जेव्हा चालू होते तेव्हा हे दोघे एकमेकांच्या मिठीत तुम्हाला दिसलेले आहेत. बाहेर आल्यानंतर अपूर्वा घरी जात असताना ही जुई मुद्दाम अपूर्वाला जळवण्यासाठी शशांकला बोलते की शशांक कसा आहेस तू, ब्रेन तुला लागले नाहीये ना, ठीक नाहीयेस ना, असं गालावर हात ठेवून ती बोलत असते. आणि हे सगळं अपूर्वा तिकडून पाहत असते आणि तिला खूप वाईट आणि हर्ट होतं. प्रेक्षकांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की मागेही नेत्राने दोन तीन वेळा अपूर्वाला खूप जळवलं होतं आणि त्यानंतर अपूर्वाने घरसुद्धा सोडलं होतं आणि यांच्यामध्ये खूप दुरावासुद्धा आला होता. आणि आता तर अपूर्वा शशांक हे दोघेही सध्या वेगळे झाले आहेत आणि अपूर्वाचं दुसरं लग्नसुद्धा आहे, त्यामुळे ती रागाच्या भरात अजून चुकीचं पाऊल उचलू शकते. आणि हा जुईचा आणि शशांकचा जो काही प्लॅन चालू आहे तो त्यांच्यावरच उलटा पडण्याची शक्यता सुद्धा असू शकते. असं घडू नये, असं घडणार नाही, पण तरीसुद्धा अपूर्वाच्या रागाचा काहीच भरोसा नाही, ती रागात काही करू शकते. आता पाहू मित्रांनो येणाऱ्या भागामध्ये काय दाखवतात. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.